नमस्कार, आपण पाहत आहात S B nine Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
इंदिरानगर वसाहतीमधील नागरिकांना दिलेली नोटीस रद्द करावी. पावसाळ्यात घरे खाली करू नयेत. गरजूंना कायदेशीर मार्गाने कायमस्वरूपी घरे ताब्यात द्यावीत. मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाने नगरपालिकेवर उंट शेळी मोर्चा काढला. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांची उपस्थितीत राज्याध्यक्षा वनिताताई कांबळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, युनुस कोल्हापुरे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. मोर्चावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, माननीय राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे, तालुकाध्यक्ष प्रमिला गावडे, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर, कार्याध्यक्षा सृष्टी कांबळे, शोभाताई सालपे, विजया माळी, नितीन जाधव, बापूसाहेब बडेकर, सचिन पाटील, संग्राम थोरबोले, विकास धनवडे, जुनेद चौगुले, अरमान तांबोळी, पैलवान साकीब कोल्हापुरे, नसीर चौगुले आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, बेघर नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित होते.
S B nine मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तासगाव तालुका या ठिकाणी दलित महासंघाच्या माध्यमातून इंदिरानगर झोपडपट्टी हटवण्यात येण्यासाठी मुख्याधिकारी कार्यालयातून एक आदेश काढण्यात आला होता. त्या संदर्भात आज दलित महासंघाच्या माध्यमातून तासगाव तालुका या ठिकाणी आज मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आज आपल्याबरोबर उत्तमदादा मोहिते आहेत. आज आपण त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज दलित महासंघाच्या माध्यमातून आपण तासगाव या ठिकाणी आज तहसीलदार ऑफिस या ठिकाणी मोर्चा घेऊन आला आहात. या मोर्चाचं रूपरेषा कशा पद्धतीची आहे, इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काय करणार आहात, त्या संदर्भात थोडीशी माहिती द्या.
दोन हजार चौदाला जे विनाघराचे किंवा ज्यांना जागा घर नाही अशा लोकांसाठी त्या काळात मला वाटते काही रा शासकीय आणि राजकीय यंत्रणेनं काही गोष्टी अंमलात आणल्या आणि तासगाव येथील भटकी समाजाची जी लोकं आहेत त्या लोकांना त्या ठिकाणाला हक्काचं घर मिळावं म्हणून एक बेघर योजना इंदिरानगर नावाची स्थापन केली आणि ती योजना त्यावेळेला अंमलात आली. नाही झाल्याने राजकीय जे नेते आहेत ते या ठिकाणाला आपल्यात नाहीसे झाले आणि निघून गेले. त्यामुळं इथल्या प्रशासकीय यंत्रणेने व शासकीय राजकीय यंत्रणेनं त्याचा फायदा घेत ही जागा बळकवण्याचा प्रयत्न करून ती घरं आपल्याला मिळतील या हिशोबानं तिने ती घरं काढून घेण्याचा प्रयत्न केला. पण त्यावेळेला सुद्धा दलित महासंघानं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहून ती घरं त्यांच्या त्यांना मिळवून दिली. लाईट पाणी त्यांना मिळवून दिलं. पण त्यावेळेला या प्रशासकीय महापा नगरपरिषद प्रशासकीय यंत्रणेनं त्यावेळेला एक हातचा राखून ठेवला होता आणि ती म्हणजे त्यांची सात बारा किंवा घरपट्टी ही त्यांना चालू केली नाही. आणि ती घरपट्टीचा विषय घेऊन पुन्हा एकदा महानगरपाल नगर परिषदनं ही घरं आपल्याला काढून तिथं जी एम I D C आपल्याला झालेली आहे तिथे एखाद्या राजकीय नेत्याचा एखादा चांगला उद्योग उभा होईल या दृष्टिकोनानं तिकडं बघण्याचं जे काय चाललेलं आहे ते हाणून पाडायसाठी पुन्हा एकदा दलित महासंघ या लोकांच्या पाठीशी राहून तो झालेला डाव त्यांचा यशस्वी होऊ देणार नाही म्हणून आम्ही आज या ठिकाणाला उंट शेळी मोर्चा घेऊन आलेलो आहे.
धन्यवाद दादा दिलेल्या माहितीबद्दल.
दलित महासंघाच्या वतीनं संस्थापक उत्तमदादा मोहिते आणि केदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज तासगाव तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. त्या तासगावच्या नगरपरिषद सी ओ आहेत, त्यांनी नोटिसा काढून घरं खाली करा असं गरिबांना सांगितलं. मला वाटतं इथले नगरपरिषदचे सी ओ आहेत त्यांना जी आर अजून माहीत नाही. मी चंद्रकांत दादांना सांगतो, पालकमंत्री जिल्ह्याचे आहेत, त्यांनी हा मुद्दा गरिबांचा सोडविला पाहिजे. आपण नको त्या बैठका घेऊन याला काय कमीपणा आहे. दादांनी जरा या सांगली जिल्ह्याकडं तासगावकडं लक्ष द्यावावं. दादांचं लक्ष मला वाटतं पालकमंत्र्यांचं कमी पडतं या तालुक्यामध्ये. दादांना वेळ नाही, दादांचा पुण्याचा दौरा सारखा चालू आहे. आणि ह्या ज्या गरिबांना नोटिसा काढले त्या त्या मला वाटते नगरपंचायत सी ओ साहेबांनी तत्काळ मागं घेऊन.